नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खुसखुशीत आणि लेयर्स आलेली शंकरपाळी बनवूयात. चला तर मग, इथे मी तीन वाटी मैदा घेतलेला आहे. तीन वाटी मैदा म्हणजे पाचशे ग्रॅम मैदा मी घेतलेला आहे. आणि त्याच वाटीने पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी असं एकत्र केलेलं आहे आणि ते एकत्र करून मी गॅसवरती ठेवलेलं आहे. साखर विरघळेपर्यंत ते हलवत राहायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी इलायची पावडर मी टाकलेली आहे. आणि परत त्याच वाटीने अर्धी वाटी तूप मी घेतलेलं आहे आणि ते चांगलं कडकडीत गरम करून त्याचं मोहन तयार केलेलं आहे. हे तुपाचं मोहन मी मैद्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि एका चमचाच्या सहाय्याने मी ते पूर्ण मिक्स करून घेतलं आहे, कारण ते गरम आहे. त्यानंतर मी पूर्ण हाताने ते मिक्स केलेले आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे पीठ तयार झाले पाहिजे. त्यानंतर मी तयार केलेलं मिश्रण थोडं थोडं करून पिठामध्ये मिक्स करत आहे. मिश्रण थोडं थोडंच त्याच्यामध्ये घालायचं, जेणेकरून ते खूप पातळ नको व्हायला. आणि हे पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. घट्ट पीठ जर असेल तरच शंकरपाळ्या खूप छान बनतात. आणि असं पीठ तयार झाले. आता ते पंधरा मिनिटांसाठी आपण रेस्ट करूयात. इथे मी पिठाचे चार गोळे करून घेतलेले आहेत. एक एक करून आपण ते लाटून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही एक गोळा घ्या आणि तो असाच लाटा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो करा. लेयर्स येण्यासाठी असे दोन्ही साईडने फोल्ड करून घ्या आणि ते नंतर लाटून घ्या. एक जाडसरशी पोळी लाटून घ्या, साईडने ती कट करा आणि आपल्याला हवे तसे त्या आकारामध्ये कापून घ्या.
असे सर्व कापून झाले की सेपरेट सेपरेट करा. ह्या साईजमध्ये मी ते लाटलेले आहेत. नंतर गरम गरम तेलामध्ये सोडून घ्या आणि मीडियम गॅसवरती शंकरपाळ्या तळून घ्या. अर्धा अर्धा मिनिट झाल्यानंतर त्याला हलवत राहा. गोल्डन ब्राऊन रंगाच्या होईपर्यंत त्यांना तळून घ्या. हे बघा, माझ्या किती सुंदर झालेले आहेत. सेम स्टेप फॉलो करून तुम्ही उरलेल्या शंकरपाळ्या करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता किती छान शंकरपाळ्या झालेल्या आहे, एकदम खुसखुशीत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Happy Diwali all of you.